Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. विरोधकांनी किती टीका केली तरी त्यांच्यामध्ये अर्थ नाही, कारण विरोधी पक्षनेते बजेट मांडताना सभागृहात नव्हते. उदय सामंत. बजेट हे सर्वसमावेशक बजेट आहे. शेतकरी, महिला, युवा वर्गासाठी हे बजेट आहे आणि विशेषतः शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. महिला भगिनींना आणि युवकांना देखील दिलासा मिळालेला आहे. जी विकासाची खरी दिशा आहे ती पकडण्याचा निर्णय आजच्या बजेटने झाला आहे. विरोधकांनी किती जरी टीका केली तरी त्याच्यामध्ये अर्थ नाही. विरोधकांनी काय बोलावं यापेक्षा विरोधी पक्षनेते बजेट मांडताना सभागृहात नव्हते, त्यामुळे जनतेच्या विकासासाठी विरोधकांनी किती प्राधान्य दिलं ते दिसत आहे. ऑन दूध उत्पादक शेतकरी आंदोलन. दुधाच्या भावासंदर्भात आज देखील निर्णय झाला. 5 रुपयांची जी सबसिडी होती ती चालू ठेवण्याचा निर्णय झाला. त्यामुळे दूध उत्पादक शेतकरी आहेत त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न झाला.
बजेट हे सर्वसमावेशक बजेट आहे. शेतकऱ्यांसाठीचं बजेट आहे, युवा वर्गासाठीचं बजेट आहे, महिलांसाठीचं बजेट आहे आणि विशेषतः याच्यात शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे, महिला भगिनींना देखील दिलासा मिळालेला आहे आणि युवकांना देखील दिलासा मिळाला आहे. जी विकासाची खरी दिशा आहे ती पकडण्याचा निर्णय आजच्या बजेटनं झालेला आहे. विरोधकांनी किती जरी टीका केली, मला असं वाटतं की त्याच्यामध्ये काय अर्थ आहे असं मला वाटतं.
असं विरोधकांना म्हणणे की शेवटचा अर्थसंकल्प बजेट ठरणार आहे या सरकारचा, काय वाटतं?
नाही, विरोधकांनी काय बोलावं याच्यापेक्षा विरोधी पक्ष नेते बजेट मांडताना सभागृहामध्ये देखील नव्हते. त्याच्यामुळे जनतेच्या विकासाचं किती प्रायोरिटी विरोधकांना आहे हे आज महाराष्ट्राला कळलेलं आहे. त्याच्यामुळे त्याच्यात जास्त काय बोलायचं नाही.
असं दुधाला भाव मिळत नाही या संदर्भात बाहेर शेतकऱ्यांनी आज आंदोलन केलं, दिल्लीतून आंदोलन केलं आहे. काय वाटतं त्यांना, काय वाटतं?
दुधाच्या भावाच्या संदर्भामध्ये देखील आज निर्णय झाला. 5 रुपयाची जी सबसिडी होती ती कंटिन्यू करण्याचा निर्णय झालेला आहे. त्याच्यामुळे दूध उत्पादक शेतकरी जे आहेत त्यांना देखील न्याय देण्याची भूमिका सरकारने घेतलेली आहे.
Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.